सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. मुक्ताई अकॅडमीनं सावंतवाडी येथील श्री पंचम खेमराज कॉलेज हॉलमध्ये विद्यार्थ्यांसाठी कॅरम आणि बुद्धिबळ कोचिंग वर्कशॉपचं आयोजन केलं होतं. याला विद्यार्थी वर्गाचा उदंड प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य जयप्रकाश सावंत, पत्रकार विनायक गावस, गोवा येथील GST custom superintendent Madhusudan Martal यांच्या शुभ हस्ते आणि मुक्ताई अकॅडमीचे अध्यक्ष कॅरम प्रशिक्षक कौस्तुभ पेडणेकर, बुद्धिबळ प्रशिक्षक बाळकृष्ण पेडणेकर यांच्या उपस्थितीत वर्कशॉपचं उद्घाटन करण्यात आलं. सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला, कुडाळ, कणकवली येथील 42 मुला-मुलींनी या वर्कशॉपमध्ये सहभाग घेतला. बुद्धिबळ खेळातील माजी विश्वविजेता विश्वनाथन आनंद आणि विद्यमान विश्वविजेता डी गुकेश यांच्यासोबत खेळलेल्या बाळकृष्ण पेडणेकर यांनी मुलांना बुद्धिबळाचं प्रशिक्षण दिलं. जिल्ह्यातील ज्येष्ठ कॅरम खेळाडू प्रशिक्षक कौस्तुभ पेडणेकर यांनी मुलांना कॅरमचं प्रशिक्षण दिलं. यावेळी अकॅडमीची 13 वर्ष राष्ट्रीय कॅरम खेळाडू साक्षी रामदुरकर हिचा सत्कार करण्यात आला. कौस्तुभ पेडणेकर यांनी पुढील महिन्यात कॅरम आणि बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. वर्कशॉपमध्ये सहभाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. अकॅडमीची राष्ट्रीय बुद्धिबळ खेळाडू गार्गी सावंत हिनं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार व्यक्त केले.
हे सगळे उपक्रम एक वर्षभरात आपण करतो अकॅडमिक इयरमध्ये, जे आता आपण जुलैपासून ते फेब्रुवारी मार्चपर्यंत चालतात. त्यातही एक जास्तीत जास्त प्रयत्न असा असतो की जास्तीत जास्त मुलं या खेळांकडे वळावी. या खेळांचं महत्त्व मगाशी मी म्हटलं तसंच की हे दोन्ही गेम कॉन्सन्ट्रेशनसाठी चांगले आहेत. एक लक्ष केंद्रित करणं किंवा एकाग्रता येणं, आणि त्याच्यासाठीच ह्या गेमकडे जास्तीत जास्त मुलांनी बघावं किंवा त्यांनी सहभाग घ्यावा, हे पालकांनी सुद्धा त्याच्यासाठी लक्षात ठेवलं पाहिजे की पालकांनी सुद्धा अर्थात ज्याला त्या खेळात आवड तयार होईल, याच खेळात नव्हे इतरही खेळात कुठे असेल, पण त्यांनी जास्तीत जास्त त्याच्यावर मेहनत घ्यावी, याच्यासाठी आजच्या या वर्कशॉपचं आयोजन आहे. आमची मुक्ताई अकॅडमी गेली 10 वर्ष हे काम कार्य करते, त्याच्यात आज सलग 3 वर्ष आम्हाला नॅशनलला बेस्ट अकॅडमी म्हणून अवॉर्ड मिळाला आहे. त्याचबरोबर जवळजवळ चेसची माझ्याकडे जवळपास चेसला 20-22 मुलं इंटरनॅशनल रेटेड प्लेअर आहेत, जे आता नॅशनलला सुद्धा खेळतात, प्राईज विनिंग आहेत. अगदी सेकंड थर्ड स्टँडर्डपासून आपल्याकडे मुलं खेळतात. त्यात कॅरमला सुद्धा 3 मुली नॅशनल झाल्यात. आता एक आपण मुलगी बघितली साक्षी रामदुरकर, ही कन्सिस्टंटली 3 वर्ष नॅशनल सिलेक्टेड आहे. इतर मुलं जवळजवळ 12 मुलं स्टेट खेळतात.
तिसरा सेगमेंट आपला होता स्पोर्ट्सचा, म्हणजे आहे अजूनही, आत्ता प्रॅक्टिस थोडी बंद आहे, की तो टेबल टेनिस. त्यामध्ये सुद्धा आपले 2 मुलं स्टेट झाली आहेत. ग्राउंड गेम सुद्धा आपण घेतो, ॲथलेटिक्समध्ये रनिंग असेल आणि दुसरे इव्हेंट असतील.
अकॅडमीचं नाव आम्ही नेहमी जेव्हा समाजात पत्रकारिता करत असताना ऐकत असतो आणि आनंद वाटतो की आमच्या इथली मुलं ही शालेय अभ्यासासह खेळात सुद्धा पुढे आहेत. आणि विशेष म्हणजे बुद्धिबळ असेल सर किंवा कॅरम असतील, तुम्ही एकाग्रतेचा उल्लेख केला, या खेळामध्ये आमची मुलंसुद्धा पुढे आहेत हे ऐकून आनंद होतो. आणि त्याचबरोबर इतरही उपक्रम तुम्ही राबवता, गायन असेल, नृत्य असेल, आम्ही ऐकलं आता. पण विशेष म्हणजे हे जे दोन्ही खेळ आहेत हे मैदानी खेळ नाही आहेत. एका जागेवर बसून खेळणं, आपल्या बुद्धीचा कस लावणं, समोरच्याला पराभूत करणं आणि आपली बुद्धिमत्ता सिद्ध करणं, असे दोन्ही हे खेळ आहेत. आणि अगदी लहानपणापासून हे दोन्ही खेळ खेळायला मला खूप आवडतात आणि आतापर्यंत हे खेळ बघत आलोय. अनेक आपल्या देशामध्ये नावं घेता येतील अशी मंडळी या दोन्ही खेळामध्ये आहेत. निश्चितच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सावंतवाडीतली मुलंसुद्धा या खेळामध्ये येणाऱ्या काळात पुढे येतील आणि आपल्या जिल्ह्याचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव आणि तुमच्या मुक्ताई अकॅडमीचं नाव उज्ज्वल करतील हीच अपेक्षा आहे.
असेल तर तो पुढे येतो. तर ते म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही लोक आहोत, आम्ही पण स्ट्रगल केलं आहे, तर ह्या मुलांना जर तो चान्स मिळाला तर ही कुठेच्या कुठेही निघून जातील. राहिलं बघ आता आज बुद्धिबळ स्पर्धा आहे किंवा कॅरम स्पर्धा आहे, तर मुलांनी त्या ह्याच्यामध्ये पण आता बुद्धिबळामध्ये म्हणजे बुद्धीचाच कस लागतो, ज्याची बुद्धी असेल तोच जाणार पुढे, ज्याला बुद्धी नाही नाही. पण तसे तसे पण लोक आपल्याकडे आहेत की जे जाऊ शकतात, राष्ट्रीय पातळीवर जाऊ शकतात, प्रयत्न करतात ती मुलं. तर अशी कोण असतील त्यांना सपोर्ट जर करायचं असेल तर आम्ही त्यांना निश्चित सपोर्ट करू. आणि एवढं बोलून मी संपवतो. माझा इंट्रोडक्शन काय मी देत नाही, पण मी GST superintendent आहे गोव्याला. असंच म्हणजे शिकून शिकून मी ऑफिसर झालो आणि ते शिकत असताना मला कला क्षेत्राची ओढ होती, त्यामुळे मग मी जाऊन आकाशवाणी, दूरदर्शन ह्याच्यात स्वतःच ऑडिशन देऊन मग मी उच्च ह्याच्यावर काम करायला लागलो. फिल्ममध्ये काम केलं आहे मी. तारक मेहता का उलटा चष्मा सिरियल तुम्ही पाहिलं असेल तर त्याच्यात मी सिनियर कास्ट केलेलं आहे, मला काही रोल नव्हता. जसं भिडेबरोबर काम केलं आहे मी, जेठालालबरोबर काम केलं आहे, दयाबरोबर. एक असं कॅरेक्टर नव्हतं माझ्याकडे, कारण का मी जॉब करत होतो गॅजेटेड ऑफिसरचा आणि तेही काम येत होतं, त्यामुळे दोन्ही काम एकत्र होणं शक्य नव्हतं. आता मी माझी काही फिल्म्स आहेत, मराठी फिल्म्स आहेत, हिंदी फिल्म्स आहेत, ते येतात आहेत माझे. म्हणजे आता मी फुल टाईम काम करतो, माझ्याकडे वेळ आहे, त्यामुळे पुढे तसे माझे रिलीज होतील पिक्चर. तर मी नाट्यक्षेत्रात पण आहे, सिने क्षेत्रात पण आहे आणि आता सध्या मी अँकरिंग करतो. आजचे पाहुणे म्हणून सदर आहे गोवा दूरदर्शनचं येतं, त्याच्यामध्ये मी अँकर इंटरव्ह्यू वगैरे घेतो. नमस्कार, बस एवढंच बोलतो. मुलांनी चांगलं कॉन्सन्ट्रेशन करून अभ्यास करावा, खेळ खेळावा. कुठलीही गोष्ट करताना त्यांनी हे लक्षात ठेवा की मी पुढच्या राष्ट्रीय पातळीवर किंवा माझ्याकडे कला जी आहे त्याला मी कसं डेव्हलप करून मोठ्या पातळीवर करू शकतो, याचाच फक्त प्रयत्न करायचा आणि त्याच्याबरोबर अभ्यासही करायचा. Okay, thank you, thank you so much.
धन्यवाद सर. मी मान्यवरांना बोर्डवर करून वर्कशॉपचे उद्घाटन करण्याची विनंती करते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.